नमस्कार, आपण पाहत आहात Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.
जॉय ऑफ गिव्हिंग उपक्रमात हिवरा आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर फुलले हास्य. माउंट लिटरा झी स्कूलचे विशेष उपक्रम. माउंट लिटेरा झी स्कूल, चिखली येथे जॉय ऑफ गिविंग या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाद्वारे शाळेतील विद्यार्थी, हिवरा आश्रमातील दिव्यांग आणि कर्णबधीर मुलांच्या शाळेला भेट देऊन विविध वस्तूंचे वाटप केले. हा उपक्रम शाळेच्या प्राचार्या आदरणीय रिया कपूर मॅडम यांच्या संकल्पनेतून 15 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट या कालावधीत संपन्न झाला. या काळात शाळेतील नर्सरीपासून ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक साहित्य, खाद्यपदार्थ, खेळणी आणि कपडे यासारख्या जीवनावश्यक वस्तू एकत्र करून मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. या वस्तू दिनांक 31 ऑगस्ट रोजी हिवरा आश्रमातील दिव्यांग व कर्णबधीर मुलांच्या शाळेत नेऊन वितरित करण्यात आल्या. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना समाजसेवेचे महत्त्व आणि दान करण्याचे मूल्य शिकवले गेले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी हिवरा आश्रमातील प्राचार्या आदरणीय गोरे मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले. या अनमोल सहकार्याबद्दल माउंट लिटेरा झी स्कूलच्या प्राचार्या रिया कपूर मॅडम यांनी गोरे मॅडम आणि त्यांच्या स्टाफचे आभार मानले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल शेख, चिखली.
Good afternoon, everyone. Namaskar. I am Riya Kapoor. I am the principal of Mount Litera Zee School, Chikhli. And today I am talking about Sanskar activity which we have conducted in the school from 15th August to 25th of August. In Sanskar activity में हमने बच्चों से छोटी सी सेवा भाव के लिए, एक उनके अंदर संस्कार लाने के लिए हमने एक एक्टिविटी करवाई है कि जो चीज़ हमें पाने से जितनी खुशी होती है, हमें देने से भी होनी चाहिए. And for that we ask all the students to bring something from their side and we will donate to the NGOs. So ये एक्टिविटी आज हमने कंप्लीट की है. Very happily I would like to share कि we have visited in Hivrashram, जहाँ पे एक अपंग विद्यार्थियों के लिए, बच्चों के लिए एक विद्यालय है, जहाँ पे हमने हमारे बच्चों ने दी हुई छोटी छोटी भेंट को आज हम लोग देकर आए हैं. So this is really a very happy moment for all the Mount Litera Zee School, Chikhli, that we have shared a happiness and joy with the students, those they are require this happiness. Thank you. Thanks a lot.